शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. चला तर महत्त्वाच्या बातम्या जाणून घेऊया. कुटुंबामधील एकालाच पीएम किसानचा मिळणार लाभ, अनेकांचा होणार पत्ता कट, आयकर भरणाऱ्यांना वगळले जाणार. पीएम किसान योजनेचा पुढील हप्ता म्हणजेच एकोणीसवा हप्ता कधी जमा होणार याविषयीची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. केंद्र सरकार पुढील महिन्यामध्ये म्हणजेच फेब्रुवारी महिन्यामध्ये पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसवा हप्ता जारी करू शकते. मात्र सरकारने हप्त्याचे पैसे हस्तांतरित करण्याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. धनंजय मुंडे वाल्मिक कराडची पुण्यामध्ये शंभर कोटींची मालमत्ता, पैठण येथील आक्रोश मोर्चामध्ये सुरेश धस यांचा गौप्यस्फोट. कोणत्या प्रवर्गामध्ये कोणत्या जाती, सरकारने सोळा वर्षानंतर दिली यादी. विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास, विशेष मागास प्रवर्गातील जाती. हवामान बदल, अब्जावधी लोकांना करावा लागेल सामना, गहू तांदूळ महाग होईल, पाण्याची टंचाई येणार. बारावीमधील विद्यार्थ्यांना फेब्रुवारी मार्च परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र, प्रवेशपत्रासाठी शुल्क आकारल्यास शिक्षण मंडळाचा कारवाईचा इशारा. तेल्हाऱ्यामध्ये शेकडो एकर ई क्लास जमिनीवरील अतिक्रमण काढले, तालुका प्रशासनाची कारवाई, सौर ऊर्जा प्रकल्पासाठी होणार जमिनीचा वापर. केस गळतीचे कारण पाणी, बुलढाणा जिल्ह्यामध्ये अकरा गावांत होत आहेत टक्कल, पाण्यातील लीड आणि आर्सेनिकच्या तपासणीसाठी नमुने पाठवले नागपुरामध्ये. नागपुरामध्ये सर्वात कमी आठ पॉईंट दोन अंश तापमानाची नोंद, विदर्भामध्ये पुढील आठवडाभर थंडीचा कडाका. दर दोन हजार रुपयांनी पडला, तूर विकायची की ठेवायची घरातच. सातारा जिल्ह्यामध्ये क्षेत्र कमी, सोयाबीनच्या भावामध्ये घसरण, हमी भावही मिळेना. साताऱ्यामध्ये बाजार समितीत तुरीला सात ते आठ हजार रुपयाचा क्विंटलप्रमाणे दर मिळत आहे. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू अशा प्रकारचे आश्वासन महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना दिले होते. मात्र हे आश्वासन हवेतच विरल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे सरकारला जाग यावी म्हणून प्रत्येक शेतकऱ्याने कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. तसेच तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. वाल्मिक म्हणाला दोन कोटी रुपये दे अन्यथा हातपाय तोडीन. मस्साजोग खंडणी प्रकरण, सीआयडी करणार कॉल रेकॉर्डिंगची तपासणी. आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना पाचशे पस्तीस कोटी रुपयांची भरपाई. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने राज्य शासनाने पाच लाख तीस हजार पंचेचाळीस शेतकऱ्यांना पाचशे पस्तीस कोटी पासष्ट लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे त्र्याण्णव रुपयांची मदत वितरित केलेली आहे. मदतीची ही रक्कम थेट लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात असल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिलेली आहे. कोणत्या जिल्ह्यासाठी किती रक्कम वितरित करण्यात आलेली आहे बघा. अमरावती जिल्ह्यातील दहा हजार एकशे पस्तीस शेतकऱ्यांना सोळा कोटी अकरा लाख एक्क्याऐंशी हजार चारशे अठ्ठावन्न रुपये वितरित करण्यात आलेले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सहा हजार दोनशे चौसष्ट शेतकऱ्यांना सहा कोटी पंच्याण्णव लाख छप्पन हजार सहाशे वीस रुपये वितरित करण्यात आलेले आहे. तसेच अकोला जिल्ह्यातील पाच हजार पाचशे सत्तावन्न शेतकऱ्यांना सहा कोटी सतरा लाख त्रेसष्ट हजार तीनशे एकोणनव्वद रुपये वितरित करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यासाठी पाच हजार एकशे एकाहत्तर शेतकऱ्यांना चार कोटी सव्वीस लाख अठ्याहत्तर हजार सहा रुपये वितरित करण्यात आलेले आहे. तसेच वाशिम जिल्ह्याकरता एक हजार सातशे ब्याण्णव शेतकऱ्यांना एक कोटी पंच्याऐंशी लाख सात हजार एकशे त्र्याहत्तर रुपये वितरित करण्यात आलेले आहे. डल्लेवाल यांची प्रकृती खालावल्याने चिंता, तीन आठवड्यामध्ये दोन शेतकऱ्यांनी केल्या आत्महत्या. नोकऱ्यांची येणार लाट, पण पाच वर्षामध्ये नोकरीच्या स्वरूपात मोठे बदल होणार, डब्ल्यू ई एफचा अहवाल. मोठा फटका, चौदाशे अठ्ठावीस शाळांमधील स्वयंपाकी सहाय्यक मानधनापासून वंचित, मुख्याध्यापकांनी ऑनलाईन डेटा अपडेट न केल्याने एक कोटींवर अनुदान थांबले. मूर्तिजापुरामध्ये आवळ्याला मागणी, साठ रुपये किलोने विक्री, गृहोद्योग, महिला बचत गट, गृहिणींकडून मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी. वातावरणातील बदलाचा संत्रा पिकाला मोठा फटका, फळगळती वाढली, उमरा परिसरातील चित्र, शेतकरी संकटामध्ये, उत्पादन घटण्याची भीती. नुकसानीची मदत खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात, तीन महिन्याच्या प्रतीक्षेनंतर आगार परिसरातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा. वातावरणातील बदलांमुळे शेतकरी चिंताग्रस्त, कापूस लदबदला, वेचणीला मजूर मिळेना, सद्यस्थितीमध्ये कापसाला सात हजार रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत आहे. फळबागेसाठी मिळते अनुदान, तुम्ही लाभ घेतला का? भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना, आठ फळपिकांचा समावेश. उत्पन्न वाढवून देणार, त्याला लालपरी वाढीव भत्ता देणार, उद्दिष्टापेक्षा अधिक उत्पन्नातून दिली जाते दहा टक्के रक्कम. पाणी पाझरत असल्यामुळे नुकसान सोसणारे शेतकरी दहा वर्षांपासून न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये, कालव्याचे निकृष्ट काम उठले शेतकऱ्यांच्या मुळावर. नव्या हरभऱ्याला मुहूर्तावर सहा हजार दोनशे एकवीस रुपयांचा भाव, वाशिम बाजार समितीमध्ये खरेदी. नोकरी, टोलेजंग बंगला, बागायती जमीन, वय चाळीस तरी लग्न जमेना, विवाह इच्छुक हैराण, अवाजवी अपेक्षांमुळे उद्भवला प्रश्न, मुलांना लग्नासाठी मुलगी मिळेना. खामखेडा परिसरामध्ये दोनशे हेक्टरवर टरबूज लागवड, मुबलक पाण्याच्या उपलब्धतेमुळे शेतकऱ्यांचा निर्णय, मल्चिंग पेपरसह सुधारित पद्धतीचा वापर. आधी नऊ हजारांचा दिला नफा, नंतर नऊ लाखांचा घातला गंडा. व्हॉट्सअपच्या अनोळखी ग्रुपवरील माहितीवर विश्वास पडला महागामध्ये, म्हणे दोनशे टक्के नफा झालाय, वीस टक्के सर्व्हिस फी भरा. थकबाकी सवलतीत भरा नाहीतर जेलची हवा. अभय योजना आगामी तीन महिने संधी, दुर्लक्ष करणे पडेल महागामध्ये. कामगारांनो तालुका सुविधा केंद्रातच करा नोंदणी, फसवणूक टळणार. जिल्हाभरामध्ये तालुकानिहाय कामगार सुविधा केंद्र कार्यान्वित. पाचशे रुपयाचा बॉन्ड सहाशे रुपयाला, वडवणीमध्ये नागरिकांची लूट, कारवाई कोण करणार? दुय्यम निबंधक कार्यालयाची बग्याची भूमिका. हिंगोली बाजारपेठेमधील स्थिती, हळद दोनशेने वधारली, तुरीचा पडता भाव कायम, हळदीला सद्यस्थितीमध्ये दर तेरा हजार पाचशे पंच्याण्णव प्रति क्विंटलप्रमाणे मिळत आहे.
आता कोणत्याही कागदपत्रासाठी मुद्रांक शुल्क भरण्याची आवश्यकता नाही. सहदुय्यम निबंधकाची माहिती. नागरिक बॉन्ड विक्रेते सेवा केंद्रांना सूचना. कोऱ्या कागदावर स्वप्रतिज्ञापत्र किंवा शपथपत्र घ्यावे. वानरांसह नीलगाय रानडुकरांचाही वाढला उपद्रव. पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. नुकसानग्रस्त पिकांच्या पंचनाम्याची मागणी. सहा महिन्यामध्ये लाडक्या बहिणींनी पोस्ट कार्यालयामध्ये उघडली तेरा हजार खाती. सुलभ सेवेमुळे पोस्टामध्ये वाढली गर्दी. कळमनुरी परिसरामध्ये पोस्टातून वाढले आर्थिक व्यवहार. गतवर्षी सोयाबीनवर तर यावर्षी पपईवर रोगाचा प्रादुर्भाव. पपईवर येलो मोझॅकचा प्रादुर्भाव. उत्पादक शेतकरी चिंतेमध्ये. यंदा कापूस खरेदी केंद्र सुरू नसल्याने शेतकऱ्यांना मनस्ताप. सातोना येथे सीसीआयचे कापूस खरेदी केंद्र सुरू करा. नाफेडमार्फत खरेदीसाठी तीन हजार सहाशे सत्त्याऐंशी शेतकऱ्यांची नोंदणी. तालुक्यामध्ये दोन हजार पाचशे सोळा शेतकऱ्यांना पाठवले एस एम एस. सव्वा पाच लाख शेतकऱ्यांना मिळणार दोनशे पन्नास कोटी रुपये. आमदार राणा रणजितसिंह पाटील यांनी दिली माहिती. बारदाण्याअभावी सोयाबीन खरेदी ठप्प. शेतकरी अडचणीमध्ये. मानवत येथे वीस दिवसानंतर सुरू झालेला काटा बारा तासामध्ये बंद. जिजाऊ ब्रिगेड जिल्हा उपाध्यक्ष व एस के एंटरप्राइजेस कंपनीच्या संचालिका कोमलताई सचिनराव तायडे यांना युवा उद्योजक पुरस्कार जाहीर. सांगा साहेब, दीड हजार रुपयामध्ये निराधारांनी जगायचे तरी कसे? महागाईच्या काळामध्ये खर्चही भागेना, शासन लक्ष देणार काय? बाजारामध्ये मागणी कायम, निर्यात पण वाढेल. भेंडीच्या अर्ध्या एकरामध्ये पन्नास हजार रुपये उत्पन्नाची हमी. भंडाऱ्यातील महिला कधी पिंक रिक्षा चालवणार? स्कीम कधी सुरू होणार? भंडारा जिल्ह्याला वगळले, राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये सुरू आहे योजना. धानाचे चुकारे अडले, ग्रामीण आर्थिक गाडा रखडला, सरकारचे दुर्लक्ष. चाळीस दिवसांपासून चुकारे नाही. साडेतीन हजारात चोरीची रेती, घरकुल बांधायचे कसे? तोकड्या अनुदानामुळे लाभार्थी संकटामध्ये, घाटाचे लिलाव आवश्यक. नागभीड परिसरामध्ये दोन हजार तेवीसमध्ये झाले होते अतिवृष्टीने नुकसान. ते शेतकरी दीड वर्षांपासून नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेमध्ये. कार्यालयामध्ये हेलपाटे, तीन हजार रुपयांच्या लाभापासून वंचित. साडेतेरा हजार ज्येष्ठ नागरिकांना कधी मिळणार वयोश्री योजनेचा लाभ? गोंदिया जिल्ह्यामध्ये सत्तावीस हजार शेतकऱ्यांना प्रतीक्षा. बँक खाते पोर्टलवर अपडेट करण्याची प्रक्रिया सुरू. नुकसान भरपाईचे पैसे आले पण केवायसी अभावी थांबले. तालुक्यानिहाय शेतकऱ्यांना कशी मदत मिळणार आहे याची सविस्तर माहिती तुम्ही येथे वाचू शकता. ग्राहकांनो, गो ग्रीन निवडा, वीज बिलामध्ये सूट मिळवा. महावितरणाची सुविधा, ग्राहकांनी सुलभ सेवेचा लाभ घ्यावा. हिंगणाघाट तालुक्यातील चिचघाट राठीगाव ठरले विदर्भातील पहिले मॉडेल सोलर व्हिलेज. सौर ऊर्जेच्या प्रकाशामध्ये झळकणार गाव. तीन महिन्यामध्ये प्रकल्प केला पूर्ण. बँकेतून कर्ज घेत लाभार्थ्यांनी घेतला सौर ऊर्जा प्रकल्पाचा लाभ. शासनाकडून अनुदानामध्ये सुधारणा. अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांना लाभ. शेतामध्ये सिंचनाची सोय होणार. आता विहिरीसाठी मिळणार चार लाख रुपयांचे अनुदान. बारदानाच नाही, आता व्ही सी एम एफच्या केंद्रावर होणार गर्दी. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची कोंडी, खरेदीचे मॅसेज थांबविले.
दरवाढीच्या प्रतीक्षेमध्ये निम्मा कापूस अजूनही शेतकऱ्यांच्या घरामध्ये, व्यापारी म्हणतात जागतिक बाजाराने शक्यता मावळली. तरुणांनो शेतीकडे वळा, भरघोस कमवा, शेतकरी शिबिरामध्ये कृषी अधिकाऱ्यांनी दिला शेतीचा मूलमंत्र. ई पीक पाहणी ॲप्लिकेशनवर पंधरापर्यंत करा नोंदणी, जिल्हाधिकाऱ्यांचे शेतकऱ्यांना आवाहन. सकारात्मक दृष्टिकोनातून तरुणांना कर्जपुरवठा करावा, बँक ऑफ महाराष्ट्राच्या क्षेत्रीय कार्यालयाच्या उद्घाटनप्रसंगी मंत्री उदय सामंत यांचे आवाहन. महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत राबवली जाणारी महत्त्वाकांक्षी योजना जलधारा योजनेचा अर्ज भरा आणि चार हजार आठशे रुपये मिळवा. करमाळ्यातील चारही कारखाने बंद, बाहेरच्यांकडून अडीचशे रुपये कमी दर, शेतकऱ्यांशी दुजाभाव, खात्यावर अद्यापही पेमेंट जमा नाही. प्रधानमंत्री आवास योजनेच्या नोंदणीसाठी लगबग, प्रशासकीय काम सुरू, प्रतीक्षा यादीतील सर्वांची होणार नोंदणी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.